लोकनेते दलित मित्र माजी आमदार पंडितराव धर्माजी पाटील तथा भाऊ यांची जयंती कर्मवीर भाऊसाहेब हिरे कृषी विद्यालय खालप येथे वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात येऊन विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक गोरख निकम हे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय भाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेत कुमारी योगिनी आहिरे, प्रेक्षा पवार, प्रियंका सूर्यवंशी, चेतना सूर्यवंशी, हिना सूर्यवंशी, खुशाली सूर्यवंशी खुशाली सूर्यवंशी यांनी आपल्या अभ्यासू वाणीतून स्वर्गीय भाऊंच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील योगदानावर प्रकाश टाकून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. सर्व यशस्वी स्पर्धकांना वही, पेन, प्रमाणपत्र व गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्रीहरी निकम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षक हिम्मतराव पगार, संजय भांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीश खैरनार, प्रकाश पगार, रघुनाथ सोनवणे, महेश जाधव, पोपटराव चौरे यांनी विशेष परिश्रम घेतले. पसायदानाने व भगवद्गीतेचा अकरावा अध्याय वाचून कार्यक्रमाची सांगता झाली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.